तर हॅलो हॅलो गाईज, बघा दीदीचा makeup असा चालू आहे. अजून makeup करायचा आहे, बाकीच्या गोष्टी सगळ्या घातल्या आहे. आणि इकडून उभी राहा अशी. आणि हे बघा सगळे बेडशीट वगैरे काढले, सगळे कपडे असे पडलेले आहेत, कारण आहे ना हे पुढे. आणि बघा आपली दीदी कशी दिसतीये. अजून तिचा पूर्ण makeup फुल फायनल लुक व्हायचा आहे. फायनल लुक झाला ना. आणि कशी साडी नेसवली बघा मी, खूप अशी छान एकदम हटके साई साडी घातलेली आहे. जशी तुम्ही यूट्यूबला बघता ना त्याच्यापेक्षा खूप वेगळी आहे, म्हणजे स्टेप तशीच आहे पण एकदम कम्फर्टेबल अशी, तिला dance वगैरे खूप छान करता येईल अशी नेसलेली मी. तर बघा कशी दिसते दीदी आपली, म्हणजे कुठंच असं नाही का असं वाटणार नाही की ती साडी हे होईल. आणि जशी काय आपण बाहेर पार्लरमध्ये घालून आलेलो अशी आहे. आणि हे बघा काय भारी दिसतंय हे गळ्यातलं आपण जे मिशोवरून घेतलं ते. तर हे बघा खूप असं छान असं आपलं जे आहे ना मिशोवरून, आणि खूप छान दिसतंय. जर कोणाला हवं असलं तर नक्की सांगा. कर बरं त्याला दीदी नीट. हे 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 असं आहे. हां, त्याला आता ना ह्याला पण मी ना एकदम असं व्यवस्थित परफेक्ट फिट करून देणार की जे ती dance करताना ना निघणार नाही. वरती बघ. आणि हे बघा हे गळ्यातलं आहे. आणि मेन म्हणजे ना की फोनपेक्षा आहे ना असली खूप छान दिसतं, कारण व्हिडिओमध्ये एवढं कॅप्चर होत नाही. इतकी सुंदर दिसते दीदी माझी ओरिजिनलमध्ये, एकदम साधी सिंपल, पण बघा किती छान आहे. आणि बांगड्या बघू दे. आणि हे बघा ह्या खूप अशा मस्त लाखाच्या बांगड्या घेतलेल्या मी तिला. आणि जवळजवळ अडीचशे तीनशे रुपयाच्या बांगड्याच ह्या.
घालू नको मग डान्समध्ये असं असं उड्या मारायचं फिटले फिटले.
घाल दे, काही नाही, राहू दे, छान वाटतात, काही नाही फुटत. आणि दीदीचे थोडेसे केस आहे ना मी स्ट्रेट केले, एवढे नाही, तिचे केसच तसे आहे ना, तर म्हटलं बरे.
चला आता मी आता मी makeup करते आणि आज आहे माझी गॅदरिंग, तर चला तुम्हाला पण दाखवते मी गॅदरिंगमध्ये माझा लुक कसा दिसतो.
हम्म
तिथे गेलो
आणि तिथं गेले नाही, इथंच दाखवू.
makeup करूया मग ते,
आणि ना तुझा dance वगैरे पण दाखवू कसा दिसतो कसा नाही. आणि दीदी एकच नंबर dance करते, खूप छान dance करते, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
आणि मी पुढेच उभा आहे डान्समध्ये मग तुम्हाला.
आणि तू vlog कंटिन्यू बघत राहा, कारण आम्हाला vlog आधी शूट करायचं माझ्या डोक्यातच राहिलं नाही, नाही तर सगळं स्टेप बाय स्टेप. आणि एक दिवस मी साडी कशी नेसवली ते सुद्धा तुम्हाला ट्राय करून दाखवीन. मला दाजी परवानगी देणार नाही, कारण <laughs> त्यांना असं साडी वगैरे नेसताना दाखवलेलं आवडत नाही, म्हणून मग ते नाही दाखवू शकत मी. पण जर दाजी हो म्हटले तर दाखवीन मग, कारण दीदीला असं घालून दाखवावं लागेल ना मला.
चला आता makeup करते.
आणि तुला कसं वाटते दीदी, कसं फिलिंग होते?
लय भारी दिसते मी मलाच दरवेळेस म्हणते मला मग आवडत नाही, पण आज लय आवडले.
<laughs> हां, तिला मी दीदीला काय म्हणत असे, स्वतःला कधी कमी समजायचं नाही. जसं आपल्याला देवाने घडवले ना तसं आपल्याला सुंदर स्वच्छ मानायचं असतं, जसं दिले तसं.
चला आता
देवाने एवढा वेळ काढून काही होईना आपल्याला दिलेलं असतं ना, हे मनुष्य जन्म मिळणं हेच खूप मोठं भाग्य असतं, कळलं का?
आता उशीर होतोय, मी लवकर makeup करते, ते जायचंय.
<laughs> आणि मागून बघू दे, मागून मागची साईड दाखवू दे. हे बघा खूप अशी छान, हे बघा हे जे पिनांचे प्लेट आहे ना खूप असे छान आलेले आहेत. आता ती जरा इकडून इकडं होती त्याच्यामुळे तसे दिसत आहेत, पण खूप छान दिसते. आवडतो
हे बघा माझा makeup चा पसारा.
बघा, हा makeup चा पिटारा आहे, खूप महागाचा आहे. खूप पैसे सासून सासून घेतलेले मी हे सगळं सामान, कारण लय पैसे लागतात या सगळ्या गोष्टींना.
हे बांगडे काढून ठेवू का makeup करू लय वर खाली होते.
हा काढ. हम्म चालू आहे व्हिडिओ.
मटेरियल
<laughs> दाजी मला म्हणतात का मटेरियल म्हणत जा, सामान म्हणू नको. आपली मराठी भाषाच अशी असते, अर्थाचा गैरअर्थ होतो. तर हे बघा एवढं सगळं मी तुम्हाला सांगितले हे सगळं. आणि makeup चे प्रोडक्ट जे आहे ना कुठून मागते दिले मी नायकावरून, कारण तिथं कसे सगळे अरे थांबाळा ते नाही लावायचं,
नाही का प्रायमर
लाव पटकन उशीर होते. हा प्रायमर लावते दीदी आधी, पटापटा पटापटा डॉट डॉट करायचं, असं स्टेप करायचं सगळी कपाळाला, गळ्याला पण थोडंसं कर, कारण makeup आता गळ्याला तर आम्ही एवढं करणार नाही, आपला साधा सिम्पल makeup असतो, त्याला makeup ची जास्त बिना makeup ची छान दिसते ती. उलट makeup केलं ना लई मग प्रोफेशनल लुक येत नाही, कारण आपण त्या पार्लरवाल्यांसारखा makeup नाही करू शकत ना. आणि आपल्या vlog खूप असे काही छान छान गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे, पण काय होतंय आम्हाला सध्या वेळ मिळत नाही, इतकं कामाचा व्याप आहे की बस. नाही तर तुम्हाला खूप असे छान छान blog मी घेऊन येईल. आणि खूप सारे कंटेंट माझ्याकडं, खूप साऱ्या गोष्टी आहे शेअर करायला. थांबा ते नाही लावायचं आधीच, आधी ना ते हे लाव, ते ते हां हे हे ते नाही, कॉम्पॅक्ट पावडर नंतर लावायचं असतं.
पावडर नाही ते
नाही ते थांब ना, हां हां ते कन्सिलर लावायचं आहे.
म्हणजे
<laughs> मग सांगायचं ना कन्सिलर आहे मम्मी ते.
ते नाव नाही पण माहिती,
आता तुला जो शेड आवडन तुला त्यातला कन्सिलर शे जिथं जिथं आपल्याला असं ब्लॅक ब्लॅक दिसतं ना तिथं सगळीकडे असं द्यायचं डॉट डॉट ठेवून.
पण कुठं लावायचं? स्किनच लावू का?
आणि आता आम्ही ही makeup ची जी स्टेप करतो ती करेक्ट आहे का सांगा. हां हां असं जादा लाव ना थोडंसं, हां असं असं फिरवायचं, तसं नाही असं असंच करायचं, डॉट डॉट असं टॅप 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 करायचं. हां आणि मी दीदीला <laughs> makeup शिकवते. <laughs>
कसं वाटतं थांब,
तोंड बंद कर, हा इकडून, हां
ते नंतर टाकू, ते आधी मी सगळीकडे लावून घेते.
हां नाकाच्या हां शेंड्याला. <laughs> आणि ही अशी पिंपल्स आहे ना सारखी फोडत असते, इथं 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 हां तिथं लावायचं असतं.
बस.
हां, कपाळाला इथं जिथं पिंपल्स आहे तिथं पण लाव. मग ते काय होत्यात, हाईड होत्यात,
हाईड करायचं.
दिसत नाही. बास, एवढं नसं लावायचं ते.
गोरे दिसलं पाहिजे.
<laughs> गोऱ्या रंगाजवळ काही नसतं,
तसं नाही का ते मी जोक जोक जोक.
रंग देवाने दोनच दिलेले. हां, मनाने चांगलं दिसलं लय झालं, मन चांगलं पाहिजे, दिसण्याला काय नसतं.
मी लय चांगल्या मनाची माहीत नाही.
<laughs> चांगलं मन. तुला काय घ्यायचंय?
नाही कुठं बंच स्पंज
स्पंज. हा, हातानेच कर, त्याची नको हे करू. आवड पटापट असं टॅप टॅप कर, पटापट असं असंच कर.
कुठे गेलं पण
हां,
हेच भारी दिसतंय, ते नाही लावित.
<laughs> फक्त कन्सिलरच ना, नाही थोडंसं फाउंडेशनला बीबी क्रीम आणि फाउंडेशन दोन मिक्स कर, एकच लावू नको.
नाही
पण ते फाउंडेशन का होतं, थांब मी ना एकच मिनटं फ्रेंड, तुम्हाला आहे ना इला मी एक स्पंज आहे ना शोधून देते. हे बघा, अरे एवढं तोंड वाकडं नको करू, याच्यात मी दिसते. थांब ना तिथे पाच मिनटं. तर हे बघा असं ते आम्ही ब्लेंड केले आता त्याला आहे ना, हां नाक सगळीकडे फिर लांबून, एवढं नाही बास बास, असं नसं फिरायचं, एवढं वल्ल केलं. हे बघ असं धरलं ना हे स्प्रे, असं करायचं ना, असं लांबून असं असं करायचं. हात इकडे बघ माझे बघ ना, अय असं धरायचं ना, असं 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 करायचं फक्त. मीच फिर मीच देते करून.
जाऊ आता झालं,
त्याला हात नको लावू, त्याला सुकू दे ना आता.
सगळीकडे गेलं पाहिजे.
हे बघा गाईज, हे जे आहे ना तर हे फाउंडेशन आणि ही बीबी क्रीम आहे ना, हे दोन्ही मिक्स केलंय. दीदी दाखव हात बाळा. हे बघा, हां चाल चांगलं मिक्स कर त्याला, कर मिक्स.
हे फाउंडेशन आहे, हे बीबी क्रीम आहे.
हां चांगलं असं एक जीव कर. हां हां लय पांगू नको, सगळ्या हातालाच पसरव. <laughs> आता आपला हाय घरगुती makeup आहे तर कसं करतोय सांगा. आता हे बघा स्प्रे चांगलं सेट झालाय चेहरा बघा, असं व्हाईट दिसायला लागले आणि व्हिडिओपेक्षा असली छान दिसतोय.
हॅलो,
लाव सगळे डॉट डॉट देऊन लाव. हां लाव पटापटा. हम्म हम्म दे पटापटा. कपाळ गाळाला. दीदीला makeup शिकवते मी. हम्म स्पंज घे. हम्म वल्ला करून आणलाय मी, इतक्यात ब्लेंड होतं.
<laughs> बघा तिचं ब्लेंड.
तुझ्या बस का?
ए अगं ते ते बाबा आहेत ना, I I टीवाले बाबा कुंभमेळ्यामध्ये, ते असेच मध्ये बोलता बोलता मध्येच हसतात, पण छान वाटतं त्यांचं हसलं ऐकलं का.
म्हणजे
पण त्यांची एकच गोष्ट आवडत नाही मला,
काय?
ते आई वडिलांविषयी त्यांच्या जरा त्यांच्या मनात राग आहे, नाही पाहिजे. आई वडील कसे असू खूप मेहनत करतात जीव, थोडेफार मूल चालूच असते प्रत्येकाच्या घरात वाद आहे का नाही.
वा वा.
<laughs> थांबत. हॅलो गाईज, तिला मी एवढं ब्लेंड करून देते आणि मग बोलते. तर ह्या बघा, हे असं फाउंडेशन लावलेलं आहे.
भूत झाली आहे मी आता, भूतच दिसते.
हे बघा, भूत नाही दिसत, एकदम छान दिसते. याच्यात कॅमेऱ्यात तसं वाटतंय. अशी इकडे उजेड आहे ना फोनमध्ये, इकडे नाही अशी. हे बघा किती छान दिसतंय. अजिबात एक्स्ट्रा makeup एक्स्ट्रा लावलेलं नाही दिसत.
आता हे लावणार मी पाऊन्स.
हम्म हम्म ते नाही लावायचं आता.
आता हे पाऊन्स लावणार मी.
थांब, त्याच्या पुन्हा स्प्रे मारायचा. थांब,
ते स्प्रे मारते दे.
मग ते स्प्रे मारलं ना ते सेट होतं, कवर makeup ला लुक येतो, छान वाटतो. मग तो स्प्रे घेतला कशासाठी? तोंड बंद करा आता. हे बघा असं. हम्म हम्म बस. दचकल्याने होती दीदीला. <laughs> एवढी कशी घाबरती काय माहिती. होऊ दे त्याला सेट. फॅन कर, तोंड कर. फॅनचा स्पीड वाढू जरा. <laughs> बघा फॅनचा स्पीड. <laughs> डोळे उघड ना.
डोळ्यात गेले तर
आता बंद झालंय ना, आता कशी जाईल. थांब, भारीतलं एकदम. आणि तुम्हाला मी ना स्प्रे पण दाखवते. हे बघा,
मग हे लावायचं ना, ते झालं.
हा जो स्प्रे आहे ना स्विस ब्युटीचा, हा आहे.
हे लावायचं ना मग आता.
हा कॉम्पॅक्ट पावडर लावायची आता.
ही
ती नाही रे बाळा,
ही भारीतली ती नको, ही लावते.
ठीक नाही ना, ही कॉम्पॅक्ट पावडर लाव ना. पॉन्ड्स पावडर का? बरं ठीक आहे लाव.
हा
तर ही बघा, ही पॉन्ड्सची पावडर आहे. थांब तिथं दाखव ना एक सेकंड. ही बघा, ही अशी पॉन्ड्सची पावडर आहे, ही घेतलेली मी. तिने लई थांब, सेट होऊ दे ना चेहऱ्याला. हां
बुरका बुरकाच झालं सगळं.
नाही ग, ओरिजिनल काहीच बुरकं दिसत नाही. मला वाटतं कॉम्पॅक्टच लावू दे, ती नको लावू.
का
तिनं लय ती ती पावडर कशी असती, फक्त आपण साधी लावतो तशी असते.
मग तशीच बरी वासले भारीचा.
त्याला हे होतं ना लावायला स्पंज.
हे काय हे
नको घेऊ ती, हातानेच लाव.
हा
ब्रश होता ना आपल्याकडं. हम्म बास वट कपाळ.
हम्म, बस झालं. हम्म, तेच व्यवस्थित पॅक कर त्याला. आणि तुम्हाला ना मी ब्रश दाखवते माझेवाले, इतके सारे ब्रश घेतलेले आहे मी.
कुठे गेले?
काय माहिती कशात.
त्याच्या आत असेल, त्याच्यात.
हे बघा गाईज, सगळे ब्रश वगैरे सगळं घेतलेलं आहे मी, पण मुलीला शिकायला आवड लागते असं आहे. <coughs> भूत <coughs> भूत.
आवड नाही का?
हम्म. थोडीशी पलीकडे सर. हम्म. पाटापाटा फिरवायचा. हम्म.
जमत नाही ना, त्याने होत नाही ना.
मग ते ब्रश त्यासाठीच असतो, ते चांगलं व्यवस्थित होतं. आणि आता याच्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट फायनल लुक दाखवेन. आता हे सगळं झालेलं आहे. आता थोडं स्प्रे मारणार मी त्याच्यावर आणि ना डायरेक्ट मग I liner, eye shadow वगैरे करणार, ते नाही दाखवणार आता मी, कारण खूप वेळ होते, कारण तिला क्लासला जायला उशीर होतोय.
आता ना
बघा हे असं makeup केलं, डोळ्याचे दाखव. ह्या बघा असे डोळे वगैरे आहेत. आणि आता हा असं जस जसं वेळ होईल तसं असं तो makeup का होईल उठून दिसन. आता केसांची स्टाईल बनवायची, हेअरस्टाईल, मग झालं.
हा कडा काढला मी.
हां, कसं गाणं आहे तुका? डान्स एक स्टेप करून दाखव ग.
स्टार्टिंगचे ते गाणं नाही का ग, गाणं सांग का ते नाही का आली असं, ती स्टेप स्टार्टिंगला
हां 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 चालेल. शॉर्टमध्ये टाकू ना आपण सगळे डान्सचे तिच्यावाले सगळे शॉर्ट टाकीन मी, तुम्हाला दाखवेन. नेल पेंट नाही लावली तुला म्हणलं ते मी नेल पेंट लाव. आता नाही नाही हे करतो तू पायाला आणि हाताला नेल पेंट लाव ना.
यूज तो ना
हा लाव ना पटकन, ते राहते केस तशीच.
असे बांधते ना, पुढे येते लई.
हे तुझे मेन पुढं आले ते. <laughs>
ते माझी स्टाईल आहे.
आली आली नाही ना.
सॅक्सर हे नाही का?
आमचं झाडू बघा कसं दिसतंय.
ए कुठे मम्मी?
नेल पेंट
हा तीच.
बघा. हॅलो गाईज, किती सुंदर अशा बांगड्या घेतल्या. आणि ह्या ज्या बांगड्या आहेत त्या साडेचारशे रुपयाच्या मी घेतलेल्या आहेत दीदीसाठी. आणि बघा किती छान दिसतात. तिला मी म्हटलं ह्या घाल. आणि त्या दुसऱ्या आहेत त्या लाखाच्या बांगड्या आहे, त्या साडेतीनशे रुपयाच्या का काय आहे. तर अशा भारी बांगड्या घेतलेल्या मी. काढते पुढची बांगडी घालते.
नको जाऊ
कर दोघा कर नाही एकदा. इकडून कर, या साईड. बस बस उशीर झाला, साडे अकरा वाजले. काय भारी दिसत बांगड्या हाय ना? नाही ना.
काय दिवस आहे.
मागची गजरे दाखव नाही ना, व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढ गं. तिथे यायचं ना, लय भारी व्हिडिओ काढून घेतला असेल तुझ्याकडून.
उठ चल.
आली असती ना ग नाही ना दाखव दे. हा
आता मला फक्त कानातले घालायचे, थोडी पावडर लावायची.
तुला हक्कल आहे का? पावडर काहीच लावू नको, मी तुला नंतर लावून देईन ना.
काळा चेहरा पडला माझा.
नाही पडलं दिस नाही ना, दिसतं का ग?
तिकडे.
बघ काय सुंदर दिसत.
हम्म.
काय तू गेलं गेलं दिसत का?
तुझ्यासाठी माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बावरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की बोल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाऊन मला घेऊन चल. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, दादा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, दादा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला.
शॉर्टकट नाही आली व्हिडिओ.
मी व्हिडिओच घेते का असं?
हा, तर आम्ही चालले आहे व्हिडिओ, दीदीची फोटोशूट चालू आहे.
मूर्ती सरळ कर या साईडला. बस.
मला काय
नंतर आवाज येईल ना वरून, तू फक्त बनवतो न. चेंज करायची का?
थोडी त्या साईडला घे.
न चेंज करायची.
राहून दे कशाला एवढं कोण बघत बारीक.
छान वाट छान वाटते.
बोल ना.
वेगवेगळे घेतले
सेपरेट पण घ्यायचं मग मूर्ती सोडून
ही दीदी इकडं बघ.
कोणता
घे ते मूर्ती बस का?
बघू ना.
प्रोफाईल दिसन बघ तुला. कॉन्टॅक्ट मध्ये जा, एक नंबरला बघ, तिथं तिथं दिसन माय कार्ड
हे काय
वा वा वा.
म्हणून असन. हॅलो. मग ते परत आहे ना, एडिट कर आणि सेव्ह कर परत, मग ते दिसन. हा.
छान दिसते दादा.
राहून दे बाप, राहून दे, राहून
हा.
बर.
दीदी
दे. नाही.
थोडी अशी वरती धर बरं अजून. हा.
मी नाही ना, तिने सांगितलं ना असं कर ना असं. हा आधीच हा नंतर येईन बरोबर धरायला शिकायचं. इकडे बघा, हाय म्हणा. हम्म दाद्या आज दादू कधी व्हिडिओ मध्ये असं नाही राहता, मग दादूला कधी नाद नाही व्हिडिओचा.
हे असं ते असंच केलं मग ते असं.
सँडच तिची कापून टाकायला लागली.
<laughs> शांड्या
कापून टाकायला
बाबा तुम्ही नका बोलताना
एकदम.
आता नाही.
कोणी का दादू घ्या ना तिथून व्हिडिओ,
कोणाचा?
स्टार्ट. हे चालेल.
त्यांचाच घ्यायचं असं दाखवायचं. घे पदर.
कॅमेऱ्यात नको बघत येऊ, थोडं मागं जा फक्त.
हम्म थोडस इकडं असं
कॅमेऱ्यात नाही असं,
कॅमेऱ्यात नको बघत देऊ,
खाली असं थोडं,
कॅमेऱ्यात नाही, साईडला इकडे असं समोर समोर बघत चालेल.
नाही तर असं समोरून पकडून जरी चालले तरी चालेल. नाही पदर.
हा असा
हा
आणि असं इकडं इकडं थोडस खाली वर असं.
एक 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 हात खाली, एक असं राहून दे,
हम्म ते
हम्म
एक हात.
कट कट येणार त्यात व्हिडिओत फक्त ना.
हा
डायरेक्ट इथपर्यंत आहे समोर, याच्यापर्यंत आलं तरी चालेल.
थोडं असं चांगलं स्टाईल मध्ये चाल ना जरा एकदम
हा चल स्टार्ट
dance केल्यासारखं. हम्म हम्म हम्म
कोणची स्टाईल आहे?
करायचं. तुझं राईट साईडला कर.
तिला सगळं सांगावं लागलं, तिला काही माहित नाही असं पोज वगैरे.
हा बस सेम राईट साईडला ना पुढे गेल्यात नंतर स्माईल कर. जा तीन चार स्टेप जा, कर स्माईल.
इकडून बघायचं, इकडून वळून. हा
परत जा मग. आता जा,
हम्म पडल्या.
चालत चालत यायचं ना.
सोडून दे. असं असं आहे बघ, असं असं करीत यायचं, असं इकडे इकडे बघायचं, असं असं बघत बघत यायचं. फक्त पडू नको वर बघता.
लागलं तर ते गाणं लावते नाही का?
ये कॅमेऱ्यात नको बघू, जा परत.
बघायचं.
बस
लय विचित्र आहे लय.
तू असू नको थांब.
ये ये ना,
ये ना इकडे इकडे साईडला बघायचं.
हात असं जरा मोकळा कर ना, असं असं फिरव ना असं हात.
एवढं फास्ट नको, जा परत.
गंमत नको ना असं, तू इकडे
हा बाई गदी दे
चल म्हणलं.
मला हसू दे.
हा ये चालत चल. फिर मध्ये गोल फिर.
हा
हा ये.
एकमेकांक बघा. माय का नाही?
आम्हाला अशीच काढायची साधी.
स्माईल ठेवा दोघं पण. ऐका ना तिचं, बघा ना का माझ्याकडे.
मी पण लय भारी काढले ग.
हम्म.
चालेल.
हम्म. आता मग
नाही झालं. राईट उभा राहा.
<laughs> जरा पोच दी.
हम्म.
हातावर हात ठेव, असा असा ठेव.
हम्म.
हा,
या साईडने ठेवा, या साईडने असं. हा, वरती ठेवलं तरी चालतं.
स्माईल कर.
इकडे बघा.
दात दिसले पाहिजे थोडेसे.
हा, दाखव. <laughs>
थोडे दात होट उघड ना थोडे.
असं दाबा, असं असं थोडं क्रॉस.
मा हाताची घडी घाल, घडी घाल.
बघा इकडे. हातावर हात ठेवा, घड्या अशी ना घाला असं.
हा, अंधार होईन मम्मी, लवकर कर. सहा वाजले.
हम्म. बस झाली.
मम्मी, तू नाही ना photography पोस्ट होत होते.
<laughs>
असं एक घे, असं धर, थोडं फिरत आले का फिर तू.
ते काय ते सांगते ना दादा पण.
आत लगेच बघू.
नाही नाही, पुढं आलं नाही तर हा जागेवर केलं तरी चालेल तुला.
नाही, पुढे पण.
व्हिडिओ करत तसं फोटो फक्त जागेवर फिरून येतं. इथं जे बरं.
आता अंधार झाला ना.
अंधार नाही, ते माग व्हाईट व्हाईट आलं ना, ते फोटो सगळं व्हाईट दिसतं ते माग.
हम्म. पाठीमागचं ना, बरोबर आहे.
हम्म. हे बघ, इथं तरी हे झाड दिसते मग.
हम्म.
मम्मी,
ते भारी निघलाय हा. हम्म. आणि आता तिला जर एखादी गबाळ ड्रेस बघितली ना. <laughs>
बस.
नाही नाही, तिकडं नाही, इथंच झाड येतो.
चला, let go.
झालेच ना, अजून घ्यायचे का?
आ ती तुला त्याचे पोजले येतात ह्या ड्रेसवरती. दे ना अशी राय ना उभी. चल बाय. हा, इथे ये ना पुढं चालत चालत ये.
चालत नाही, फोटो घेतो माझा.
फोटो.